नमस्कार. आता लताबाईंना किडनॅप करून गोडाऊनमध्ये ठेवलेलं असतं. आता लताबाईंना चिंता पडलेली असते, मी या गोडाऊनमधून कशा प्रकारे बाहेर जाऊ, माझ्या जानकीजवळ कसा निरोप पाठवू की मी गोडाऊनमध्ये किडनॅप आहे. आता लताबाईंना एक युक्ती सुचते आणि त्या आपल्या हातातील एक बांगडी फोडतात आणि त्यातील काचेचा तुकडा हा बॉक्सवर ठेवतात. आता इकडे बॉक्स न्यायला काही माणसं आलेली असतात. आता संपत त्या माणसांना म्हणतो, तुम्ही इथेच थांबा, मी तुम्हाला गोडाऊनमधून बॉक्स आणून देतो, तो बॉक्स तिकडे घेऊन जा. आता संपत आतमध्ये येणार तेवढ्यात लताबाईंच्या लक्षात येतं की कोणतरी आतमध्ये येत आहे. लताबाई लगेच झोपल्याचं नाटक करतात आणि संपत आतमध्ये येतो आणि तोच बॉक्स उचलतो ज्या बॉक्सवर लताबाईंची बांगडीची काच असते आणि तो बॉक्स नेऊन त्या माणसांना देतो आणि म्हणतो, हा बॉक्स तिकडे रणदिवेंच्या घरी पोचवा. आता इकडे बॉक्स घेऊन लोक आलेले असतात. लताबाई इकडे डोळे उघडून बघतात, बघतात तर काय, ज्या बॉक्सवर आपण काच ठेवली तोच बॉक्स घेऊन गेलेले आहेत. लताबाई देवाकडे विनवणी करतात की देवा, ही बांगडीची काच माझ्या मुलीपर्यंत पोचू दे आणि तिला माझा इशारा कळू दे आणि ती इथपर्यंत येऊ दे आणि माझ्या मुलीची आणि माझी भेट होऊन दे, असं लताबाई बोलले असतात. इकडे जानकी देवाजवळ आलेली असते आणि देवाला म्हणत असते, देवा माझी आई कुठे आहे, तिची आणि माझी भेट होऊ दे, लवकरात लवकर काहीतरी पुरावा मिळू दे, माझी आई कुठे आहे, असं जानकी देवाजवळ बोलत असते. इकडे बॉक्स घेऊन लोक रणदिवेच्या घरी आलेले असतात आणि तो बॉक्स आता घ्यायला तिथे जानकी हजर असते. जानकी तो बॉक्स घेते आणि तो बॉक्स घेताच जानकीचं लक्ष जातं की त्या बॉक्सवरती बांगडीचा तुकडा आहे. तो तुकडा बघून जानकी म्हणते, अरे बापरे, ही तर माझ्या आईची बांगडीची काच आहे आणि हा बॉक्स आपल्या गोडाऊनमधून आलेला आहे, म्हणजे आई गोडाऊनमध्येच आहे, ह्याचा अर्थ आईला गोडाऊनमधून सोडवली पाहिजे. आता जानकीला पुरावा भेटलेला असतो. त्या आधारे जानकी लगेच देवाचे आभार मानते आणि धावत धावत गोडाऊनकडे येते. आता गोडाऊनमध्ये जानकी शिरते आणि बघते तर काय, लताबाई गोडाऊनमध्ये दिसतात. जानकी खुश होते, खुशीत जाऊन लताबाईंना सोडते आणि त्यांना मिठी मारते. तर इकडे कोर्टात केसची सुनावणी चालू असते. विरोधी पक्षाचे वकील आता सौमित्राला म्हणतात, सौमित्र, तुमचे अशील कुठे आहेत? अहो, अशील यायला इतका वेळ लागतो का? त्यानंतर सौमित्र म्हणतो, हो, माझे अशील येतच असतील, माझ्या अशिलाला यायला थोडासा वेळ लागला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण आपण माझ्या अशिलाची थोडीशी वाट पाहावी अशी मी कोर्टाला विनंती करतो. त्यानंतर कोर्टामध्ये सगळे जानकीची वाट बघत असतात, पण खूप वेळ होतो, जानकी काही येत नाही. शेवटी जजसाहेब म्हणतात, आता मला ना पुढची तारीख द्यावी लागेल, या केसची सुनावणी आपल्याला पुढच्या आठवड्यात करावी लागेल. तेवढ्यात जानकी आतमध्ये येते आणि जानकी म्हणते, थांबा एक मिनटं, मला बोलायचं आहे. आता जानकी आतमध्ये आलेली असते आणि सोबत लताबाई असतात. जानकी आणि लताबाईला सोबत बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.